गणपती बाप्पा मोरया. तुमच्या लक्षातच आलं असेल, गणपती बाप्पा मोरया म्हटल्यानंतर आज मी तुम्हाला कुठली मूर्ती दाखवणार आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी मूर्ती दाखवणार आहे ती खूप खूप सुंदर आणि खूप सुरेख अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर चला बघूया. ती मूर्ती आहे गणरायाची. खूप सुंदर आणि सुबक अशी तकियावरती विश्राम करणाऱ्या मुद्रेतील ही गणपतीरायाची खूप सुंदर आणि सुबक अशी बोलकी मूर्ती आहे. ज्या कोणा बंधू भगिनींना ही गणरायाची सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आपल्या कारच्या डॅशबोर्डवरती, आपल्या देवघरामध्ये, आपल्या ऑफिसच्या डेस्क टेबलवरती जर विराजमान करायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती आणि आमच्या rayatartgallery.com, www.rayatartgallery.com या वेबसाईटवर नक्की भेट द्या. खूप सुंदर आणि सुबक पॉलीमार्बलपासून बनवलेली ही 4 इंचाची मूर्ती आहे. या मूर्तीचा आपण पाण्याने अभिषेकही करू शकतात. तर नक्कीच आम्हाला सेवेची संधी द्या. धन्यवाद. जय.